शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे सांगोल्याच्या जर्सी गाई बाजारामध्ये. आज आपण सर्व प्रकारच्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर बाजार कशा पद्धतीनं भरला आहे आपण त्या ठिकाणी बघू शकताय. बाजारात मोठ्या प्रमाणात गाई आलेल्या. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमीचे सबस्क्रायबर असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करत चला. मित्रांनो, कशा पद्धतीच्या गायी बघायला आवडतील त्या पद्धतीच्या गायी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
निमगाव केतकी.
निमगाव केतकी. बरं, ही कुठल्या ब्रीडची गाय आहे?
ये फोनमध्ये.
F1 मध्ये येते काय? दाताला कसं आहे?
6 दात आहे.
साय दाती. बरं, किती चालते दुधाला?
26 लिटर.
26 लिटर. मित्रांनो बघू शकता, F1 मधलं 26 लिटरचं माप असणारे मोठ्या मापाची गाय आहे. ठेप्याला वगैरे अगदी सदृढ मोठ्या मापाची गाय बघू शकताय. किती दिवस बाकी आहेत?
10.
10 दिवस घेईल अजून. बर, किती किंमत सांगता?
हा, 21
किंमत 1,20,000. फायनल कितीला होईल?
लाखाला.
1 लाख. 1 लाख आलं का द्यायचा सेन्सू म्हणणं आहे मित्रांनो. टॉपची कालवड आहे गाय एकदम बघू शकताय. किती वेळ येतात जाईल? ठीक, या इकडे या. किती वेळ येताची गाय?
दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या. पहिल्यावरला किती चालले?
9-9 चालले.
9-9 लिटर. किंमत
85.
85. कितीला सुटेल फायनल?
75ला.
75 आलं का द्यायचं. ब्रीड कुठला येईल?
आपली जर्सीमध्ये.
जर्सीमध्ये येते काय? बर, ठीक आहे. हे
ते तिसऱ्या वेताचे.
बर, किती चालते दुसऱ्या हाताला? किती चालते?
18 लिटर चालते.
18 लिटर. किंमत
65,000.
65,000. बर, कितीला सुटेल ते?
नाही, 65ला सुटेल.
65 म्हणजे तुम्ही द्यायच्याच किमती सांगता काय?
हां हां.
बरं बरं, म्हणजे सांगायचे एक आणि द्यायचे एक तसलं काय नाही.
नाही नाही,
बरं, ठीक आहे. ही कुठल्या ब्रीडची मामा?
हे आपली.
याच्यापच आहे काय?
हां,
किंमत
तिचं 85.
85,000. बर, दाताला कसा येईल?
जुळलंय.
जुळले का? किती चालेल दुधाला?
22 लिटर.
22 लिटर चालेल. बर, मोबाईल नंबर द्या तुमचा.
98 90 90 59 92 12 92 12.
98 हां 59. ठीक आहे, धन्यवाद. गिरायक आले काय? बरोबर, जा. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, या गाई जाता त्या ठिकाणी व्यवहार व्हायला लागलाय.
जरा वाडा.
तर गाई सोडून दाखवत आहेत बघा. आता आपण बघितलेली गाय.
काय सांगितले
31.
दाताला?
हो, घ्या माघारी घ्या.
दाताला 6 दात.
हा, दूध पिळायची गाय आहे. हिशोबान सांगा की.
32 लिटर दूध पिळलंय.
आज जात गोत आहे का त्याला?
अहो द्या घ्याय सांगा दोन गोष्टी.
तोंडाला पांढरं लागलं. हा, तुम्ही काय हिशोबान काय बोलताय का? हा, म्हणा की म्हणा.
काय?
हे?
तुमचा काय हिशोब? कोण दिलं ना आम्हाला?
हा?
हा?
जात गोत, जात गोत आहे का त्याला? मग
नाही, इथं मागते.
काय होतंय ह्या हिशोबाला बघा.
त्याचा नाही विषय, हिशोबाने बोला तुम्ही.
मग हिशोबानं सांगितलंय. तुम्ही रजिस्टर एक दावा हे त्याच बी हे भाडं आहे.
असू द्या की, वस्तू बी आहे तशी.
मग चाल तर करतो बघा.
35 लिटर दूध पिळायचं तिचं.
म्हणलं या रुपयाला होतंय का? लावा जाऊ लावा जा.
नाही की हिशोबाने
मी त्याने काय विचार नाही, लावा जावा तुम्ही.
तिथं नाही होत.
हा मग गणेश भाऊ कसं?
बोलावं लागतंय तुम्हाला. कसं काय
हा हो, काय बोलायचं आहे का?
तुम्हाला द्यायचं सांगितलं,
तुम्ही म्हणा, तुम्ही रजिस्टर म्हणा. म्हणले मी ह्या रुपयाला
तिथं नाही होत.
हे म्हणून व्यापार नाही. काय बोलायचं आहे का? हा चला.
दादा, कितीपर्यंत मागितली?
80ला मागितले.
80ला.
हा.
बर, किती म्हणतात मालक?
मालक अजून 1.5 1.10.
लाखाय आधी नाही.
हा
लाखाय आधी नाही.
मालकाच द्या नाही 95च्या वर.
बरं, कुठला आहे तुम्ही?
कवठे मग गाय घ्यायला.
कवठे महांकाळ. गाई घ्यायला आला काय? ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
हे अकलूजचं आहे.
अकलूज. अकलूज. बर, किती वेळ आहे गाय?
हे तिसरं येताचे आहे.
तिसरं. कुठल्या ब्रीडचे?
गिरमधलं आहे, गिरमधलं.
गिरमध्ये क्रॉस आहे काय?
हां, गिरमध्ये हे 35 लिटर चालते.
किती चालते दुधाला? 35 चालेल.
हां हां, बोलीत बोलीत बोलीत.
बोली देता दुधा? बरं मित्रांनो, बघू शकताय 35 लिटर मापाई गाई, मोठ्या मापाई. जरा बाजारात वेगळा प्रकार दिसल्यामुळं आपण हे गाय घेण्याचा प्रयत्न करत आहोत. बघू शकताय ठेप्याला वगैरे मोठे शांत स्वभावाची गाय आहे. गिरमध्ये क्रॉस झालेला आहे असं यांचं म्हणणं आहे. दाताला
दाताला संपले.
संपली आहे. किंमत किती होईल?
किंमत 1.40.
1,40,000. बरं, कितीपर्यंत सुटेल?
हे 1.20पर्यंत सुटेल की.
1.20ला द्यायचे. बरं, मोबाईल नंबर सांगता का?
8600 2105 77.
हां हां, ठीक आहे, धन्यवाद. हो, नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठल्या गावचं आहे?
निमगाव.
निमगाव. बरं, हे किती वेळ आहे काय?
ही पहिला रू.
पहिल्यावर दाताला?
चार जाते.
दाताला चार दात.
हां.
बरं, किती किंमत सांगताय?
तिचं 75.
75,000. मित्रांनो बघू शकताय 75,000 मालकाने किंमत सांगितली.
हां, बोल की आता. बोल की राव.
कितीला सुटेल?
हा, 70 पर्यंत सुधरल.
सुटेल कितीला? 70ला द्यायचं आहे.
हा,
बर, किती चालेल दुधाला?
20 चालेल की.
20 चालेल 10-10.
हो.
बर, ठीक आहे. ठीक आहे, वेळ आता कधी झाले खाली?
दुसऱ्या येताच येईल. हा, ते रात्री येली.
कधी झालं खाली? रात्री. बर, किती चालते दुधाला?
ती 13 13 चालते, 26.
एका टायमाला 13.
हो
26चं माप आहे. बोलीत देताय दुधा?
हो, 25च्या बोलीत.
25च्या बोलीत. मित्रांनो बघू शकताय अगदी मोठ्या मापात आहे. खाली काय आहे?
पाड आहे.
पाडा आहे. कुठल्या ब्रेडचं भरवलंय सांगता येईल का?
आता आपण बी आणलेली घेऊ.
आणलेली आहे काय?
हा,
बर, बघू शकताय. दाताला का संपलंय का?
दाताला जुळी.
जुळले. बर मित्रांनो, बघू शकताय अगदी खाली मोठं आहे. ठीक आहे. बर, मोबाईल नंबर द्या.
88 0 55 96 155.
88 0 55 96 155.
155. हा, 155.
ओके, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सातारा.
सातारा. किती वेळ येताची गाई?
ही पहिला रोय.
पहिल्या रो. दाताला कसं आहे?
दाताला दुसरी.
दोन दात आहे काय?
दोन दात.
किती चालेल पहिल्यावरला?
पहिला ही 18 तर चालेल, 18-20.
बर, म्हणजे 8-9 8-9 लिटर चालेल.
8-9 8-9 चालेल.
बर, कुठल्या ब्रीडचा आहे?
शे ब्रिज कुठलं हो? ब्रिज कुठलं हिचं? जर्मन फ्रेंड.
जर्मनी आहे. बर, किंमत किती सांगताय?
किंमत तिची 90,000.
90,000 सांगायला.
हां, त्यातनं कमी होतील अजून काय
आणि व्यवहारला बसलो किती होईल फायनल दे?
85पर्यंत होईल.
85 होईल. बरं, चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला जमवून द्या. चला काय काय बोलत देताय गाय तुम्ही?
हो, जाईल की. काय 18-20 लिटर गॅरंटी देऊया की.
बरं, आणि सड अंग बाय तसलं
सगळं अंग बाहेर त्याला का आपण मालक करू.
देताय. बरं, ही तुमचीच आहे?
हां, ती पण आमची.
बरं, कसं आहे दाताला?
हे दाताला चौशे.
आणि किती वेत आहे हिचं?
दुसरं दुखतंय.
दुसरं. आता दुसऱ्यांदा खाली होणार आहे.
हां, दुसरं आहे.
पोटात दुसरं आहे. बरं, किंमत हिची?
हिची किंमत 80,000.
80,000.
हां,
बरं, कसा आहे बाजारातचा?
आजचा बाजार एकदम चांगला आहे, म्हणजे जरा घ्यायला चांगला आहे, घेणारा चांगला आहे.
घेणाऱ्याला साठी चांगला आहे. बरं, पाऊस पडल्यामुळं काय दरात कमी जास्त?
नाही, पाऊस पडल्यामुळं हाय लेवल बाजारचे, काय कमी जास्त नाही, पण आज तर कमीच आहे लेवल सगळी तशी म्हणायला गेलं कमी आहे.
कमी आहे. किती काय आणलं होतं तुम्ही?
दोनच आणले त्या.
अजून काय विकले नाही?
नाही,
कितीपर्यंत मागते तिला?
शिला 60-65 रुपये मागते ती.
65पर्यंत मागते ती.
हां,
किती आलं तर सोडायला?
70-75 ते सोडायची.
75 आलं देऊन टाका.
हां, 87 88 83 08 27 27.
मोबाईल नंबर द्या. हां, 88 83 08 27. धन्यवाद. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
रांजणी धुळवा.
शेतकरी आहे दादा?
शेतकरीच आहे.
शेतकरी. किती वेळ येत आहे गाय आणली?
तिसऱ्या येत आहे.
बर, किती चालली आहे दुसऱ्या येताला?
22 पत्र चालले.
22 पतूर चालली आहे. 11-11 लिटर पिळले. किती किंमत सांगता येईल?
हां, 90 सांगतो.
कितीला मागते?
68 पत्र मागितले आता.
68,000ला फायनल मागितली लास्टला. किती आलं तर सोडायचं?
75 आलं तर सोडायचं.
75 आलं द्यायचे.
हो.
बरं मित्रांनो, बघू शकताय 68पर्यंत मागणी झाली, 75 आलं द्यायचे. दाताला संपली असेल?
दाताला जुळल्या.
जुळली. बरं, तुम्ही काय गाई सांभाळताय का?
काय आपण शेतकरी
शेतकरी आहे. किती गाय आहे तुमच्याकडे?
आहे. घरी 4 आहे त्या.
4 आहे त्या. बरं, काय विकता येईल?
आता परवा बोर मारल्या, जरा पैसे झाले ते.
म्हणजे बोर मारल्यामुळं पैसे अडचण असल्यामुळे विकायचे काय?
हां.
कितीला मग आता 68ला हे देऊन चालतंय?
नाही आलं तर हिशोबात द्यायचे, नाही तर न्यायचे माघारी, दूध काढून पिळायचे.
दूध काढून म्हणजे तसं काय एवढं काही नाही.
नाही,
मग आता तुम्ही ते बोर मारलाय म्हटलं, त्याचं कसं करायचं?
ते आता त्याचे पैसे द्यायचे नाही, उचलून पैसे घातले त्यानं.
मग नाही विकल्यावर कसं देणार मग?
डेअरीवाल्याकडनं घ्यायचं मग.
हां, म्हणजे काहीतरी पर्यायी मार्ग आहे म्हणा.
हां.
मोबाईल नंबर द्या दादा तुमचा.
97 65 29 15 27.
हां, गाईला काय खोड नाही ना?
काय सुद्धा नाही.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय ही गाय अगदी चांगली आहे. या शेतकऱ्याची गाय आहे. कोणाला लागली तर दादा नंबर दिलाय, संपर्क साधा. जरा अडचणीत आहे दादा.
तर संपर्क साधून ही गाय घेऊ शकताय. खात्रीशीर देणार ना दादा पण?
हो, खात्रीशीर देणार, काय अडचण नाही.
कुठलं गाव आपलं?
रांजणी धुळगाव, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
बा, तालुका, जिल्हा? ठीक आहे, धन्यवाद बाय. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू आपण. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.